हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात? Good evening. आता झाली आहे संध्याकाळ आणि माझी संध्याकाळची तयारी सुरू आहे स्वयंपाकाची. तर आज मी करणार आहे वांगे आणि shevbhaji, mix भाजी करणार आहे. तर ती कशी बनवते तुम्ही बघा. आणि सगळ्यात आधी मी ते भात शिजू मांडलेला आहे. आता मी भाजीसाठी ते सगळं घेणार आहे आणि हे सगळं साहित्य घेतलं आहे. तर वांगे मी धुवून घेते आहे, आधी पाण्यामध्ये भिजू घातलेले आहे. नंतर मग मी हे पेस्ट तयार केली आहे अद्रक लसूण सांबाराची आणि टोमॅटोची. नंतर मी ही मोठे जाड शेव घेतलेले आहे बघा. हां, आणि हा कांदा चिरून घेतला आहे बारीक बारीक आणि हे कढीपत्ता आहे. आणि इथे जे मसाले आपल्याला लागतात ना, तिखट, मीठ, हळद, मसाले आपण मी सगळे एकत्र करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर याच्यामध्ये मी धने जिरं, लवंग, काळी मिरी मी सगळा मसाला ना एकत्र करून घेतलेला आहे. मी आधीच हा मिक्स करून ठेवलेला आहे, बारीक काढून ठेवत असते नेहमी. तर चला मित्रांनो, मग मी आता स्वयंपाकाची तयारी करते आहे, भाजीची तयारी करते आहे. तर थोडा वेळ तुम्ही वेट करा, ओके. चला तर मग मित्रांनो, मी आता भाजी करायची सुरुवात करते आहे. बघा, आधी मी तेल टाकून घेते, मला पाहिजे तेवढं. माझं पातेलं तापलेलं आहे. आम्ही जास्त तेल खात नाही, त्याच्यामुळे थोडं प्रमाणातच तेल टाकलेलं आहे. आणि बघा आता तेल तापलं की लगेच मग मी आता कांदा टाकून घेणार आहे. कांदा थोडासा लालसर होऊ देणार आहे. कांदा लालसर झाला की मी लगेच त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. थोडासा टाकते कढीपत्ता, कारण खाणार कोण नाही जास्त, त्याच्यामुळे थोडासा टेस्ट येण्यासाठी मी कढीपत्ता टाकते. आणि कढीपत्ता कोण कोण टाकते भाजीमध्ये मला ते कमेंट करून सांगाल, कोणाला कढीपत्ता आवडते भाजीमध्ये कढीच्या व्यतिरिक्त. तर मी आता याच्यामध्ये थोडेसे धना सांबार, हे जो मी मसाला काढून ठेवला आहे धनाचा, तो धना सांबार टाकून घेणार आहे आधी, धने मसाला म्हणून. याने भाजी खूप टेस्टी होते, याच्यामध्ये सगळेच जिन्नस आहे. आणि त्याला थोडंसं होऊ देते. त्याला थोडंसं झालं की मग मी याच्यामध्ये आता टोमॅटो, लसण, जिरं सगळी एकत्र पेस्ट करून ठेवलेली आहे. ती पेस्ट मला हवी तेवढ्या प्रमाणात घेते, एकदम काही टाकणार नाही आहे मी, कारण एकदम घट्ट भाजी पण चांगली वाटत नाही. थोडंसं झूम पण घ्यायचं जवळजवळ करून चांगलं दिसलं पाहिजे. बघा, तर आता मी सगळं एकत्र करून घेतलेलं आहे, जास्त मसाले नाही आहे, मला पाहिजे तेवढेच घेते आहे मी. छान एक जीव झाले की थोडंसं तांबूस लालसर होऊ द्यायची फोडणी आपली, कारण ते मसाले असतात तसे मी भाजून टाकलेले असल्यामुळे ते जास्त वेळ होऊ द्यायची गरज नाही आहे. तर बघा याच्यामध्ये थोडासा पॉवर वाढवून देते, कारण जास्त पॉवर ठेवला तर भाजून जाईल, जळून जाईल. चला तर मग मी जास्त वेळ होऊ देणार नाही आहे, कारण नॉनस्टिकचा पॉट आहे, त्याच्यामुळे थोडं लवकर होऊन जातं. म्हणून मी आता माझे जे मसाले आहेत ना, मी हे मसाले टाकून देणार आहे. चला मग टाकते. बघा टाकले आहे मी. आता पाव थोडा कमी करून देणार आहे, कारण खूप खेक सुटते, मग सगळा वास सुटतो घरामध्ये. वा, किती छान सेंट येत आहे ना त्या मसाल्याचा. तो मसाले जे मी बनवून ठेवलेले आहे ना मित्र, हा जो मसाला आहे ना हा एक नंबर मसाला आहे. मग मी याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे, कशा पद्धतीने हा मसाला बनवून ठेवलेला आहे, हा जर मसाला तुम्ही बनवून ठेवाल ना तर तुम्हाला बाकी कुठल्याही मसाल्याची गरज पडणार नाही आहे. तर मी तुम्हाला नंतर याची ट्रिक सांगेल आणि काय आहे ते पण सांगेल तुम्हाला. चला थोडंसं होऊ देते, थोडंसं पाणी टाकून ठेवते मी, थोडंसं होऊ देते, कारण मग एकदमच हे होईल. नंतर मग त्याच्यामध्ये मी वांगे टाकणार. हे बघा आता हे वांगे आहेत, पाण्यामध्ये टाकून ठेवले, कारण पाण्याच्या बाहेर जर काढले असते तर काळे पडले असते. तर बघा इथे भात सुरू आहे, माझा भात शिजत आहे. तर थोडंसं पाणी आटलेलं आहे, तर भातात पाणी टाकून ठेवते मी. बघा इकडे बघा किती फोडणी किती छान दिसते ना बघा. वाव, बघा बघा मटणाची जी फोडणी असते ना सेम तशीच झालेली आहे. पण आम्ही बिलकुल एकदम शुद्ध शाकाहारी आहोत, खात नाही. यस यस. तर बघा आता मी ती पटापट पटापट वांगे टाकून देते. आता तुम्हाला विचार पडला असेल की एवढं सगळं टाकलं तर शेव कधीच टाकणार. तर मित्रांनो थोडासा धीर धरा, शेव पण टाकणार आहे मी, कारण माझ्या मुलीला शेवाची भाजी खूप आवडते आणि तिच्या आवडीमुळे तिच्या पसंतीला मी म्हणजे ध्यानामध्ये ठेवूनच ती भाजी बनवत आहे. हां, तर बघा आता थोडंसं एकजीव होऊ देणार आहे मी थोडंसं. बघा किती छान दिसतात. आणि सांबार मी ह्या नंतर टाकेल, तसं मी पेस्टमध्ये सांबार टाकलेला आहे, तर त्याच्यामुळे बघा आता मी थोडंसं असू देणार आहे. आणि तर चला मित्रांनो मग आता मी पाणी टाकून घेते आहे भाजीमध्ये. बघा आताच मला विचार पडला असेल की बाई ही भाजी तर बनवलेली आहे पण शेव कधी टाकणार आहे, शेव कधी टाकणार आहे. तर मी शेव टाकणार आहे मित्रांनो, धीर धरा धीर धरा. आणि भाजी इतकी टेस्टी बनणार आहे की काय सांगू तुम्हाला. बघा तुम्हाला रस्सा बघून म्हणजे त्याचं जे आहे तेच बघून तुम्हाला असं एकदम छान वाटेल. तर थोडंसं धीर धरा मित्रांनो. बघा तर मित्रांनो आता भाजीला उकळी आलेली आहे, दिसते तुम्हाला? हां, भाजीला उकळी आलेली आहे. तर आता मी मला पाहिजे त्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये आता काय करणार आहे, शेव टाकणार आहे. बघा तुम्हाला हेच बघायचं होतं ना की मी शेव कधी टाकणार, शेव कधी टाकणार. तर बघा आता मी शेव टाकलेली आहे आणि जास्त काही टाकणार नाही, कारण आम्ही दोघीच मालिकी खाणार आहोत, त्याच्यामुळे एकदम काही शेव टाकणार नाही आहे मी. तर बघा आता मी शेव टाकलेली आहे, ठीक आहे. आणि थोडंसं सांबार पण टाकून घेते, नंतर नंतर तर टाकणार मी सांबार, पण आत्ता पण टाकून घेते, ठीक आहे.
को पागल है किया, मेरा लगदा ना जिया तेरे बगैर। तू मान मेरी जान, मैं तुझे जाने ना दूंगा, मैं तुझको अपनी बाहों में छुपा के रखूंगा। तू मान मेरी जान, मैं तुझे जाने ना दूंगा, मैं तुझको अपनी आंखों में बसा के रखूंगा। तू मान मेरी जान।